नमस्कार पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, येत्या शैक्षणिक वर्षात शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत येताना नवीन वर्षाची सुरुवात आपण एक आगळ्या वेगळ्या उपक्रमाने करत आहोत. 16 जून शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत येताना 20 ते 30 रुपये किमतीचे विद्यार्थ्यांना आवडणारे कोणतेही गोष्टीचे पुस्तक विद्यार्थ्यांनी शाळेत घेऊन यायचे आहे. पुस्तक घेऊन येणाऱ्या विद्यार्थ्यांनाच या उपक्रमात सहभाग होता येईल, याची विद्यार्थी व पालकांनी नोंद घ्यावी. पुस्तकावर विद्यार्थ्यांनी स्वतःचे नाव लिहावे व इयत्ता तुकडी नमूद करावी. पालकांनी विद्यार्थ्यांच्या सोबत स्वतः पुस्तकाच्या दुकानात जाऊन त्यांच्या आवडीनिवडीचे पुस्तक घ्यायचे आहे. आपलाच मुख्याध्यापक श्री अमोघसिद्ध अप्पाराव पाटील, लोकमान्य शिक्षण संस्थेचे श्री नारायणराव आचार्य विद्यानिकेतन, चेंबूर, मुंबई. धन्यवाद.
कथेचं नाव आहे वर्तुळ. सानेबाई वर्गात आल्या तसा मुलांनी एकच गलका केला, बाई गोष्ट सांगा गोष्ट. पण का कोणास ठाऊक बाईंचा आज अजिबात मूड नव्हता. बाईंनी सरळ गणित शिकवायला घेतलं. हातातलं पुस्तक टेबलावर ठेवलं, पर्स खुर्चीच्या खांद्यावर अडकवली अन फळ्यावर वर्तुळ असा शब्द लिहिला. तसे मुलांनी पुन्हा आरडाओरड सुरू केली. कुणी गोष्ट सांगा म्हणत होते, कुणी चित्रविचित्र आवाज काढत होते, कुणी आपापसात बोलत होते. बाईंनी फळ्यावर वर्तुळ काढलं, केंद्रबिंदू काढला. केंद्रबिंदूतून जाणारी व परिघाला दोन्ही बाजूला छेदणारी सर्वात मोठी जीवा म्हणजेच व्यास, असं बाईंनी सांगताच आमच्या वर्गातला महाजन नावाचा एक वात्रट मुलगा उठून उभा राहिला आणि म्हणाला, बाई याच व्यासाने महाभारत लिहिलंय ना? असं म्हणताच वर्गात एकच हास्यकल्लोळ उडाला. सारी मुलं व मुली पोट धरून हसू लागली. त्यांचं अधूनमधून चित्रविचित्र आवाज काढणं चालूच होतं. खरं तर साऱ्या वर्गाचा मूड आज मजा करण्याचाच होता. तरी सगळ्यांकडे दुर्लक्ष करून बाईंनी पुन्हा फळ्याकडे वळून शिकवायला सुरुवात केली. वर्तुळाचे क्षेत्रफळ म्हणजे पाय गुणिले त्रिज्येचा वर्ग. तशी एक मुलगी उठून उभी राहिली आणि निरागसपणे बाईंना सांगू लागली, बाई बाई, ती मुलगी ना मला विचारते, तुला सीताफळ आवडते की क्षेत्रफळ?
अन पुन्हा एकदा वर्गात हास्याचा स्फोट झाला. अगदी मुख्याध्यापकांच्या केबिनपर्यंत आवाज गेला. तसे मुख्याध्यापक रागातच वर्गात आले. आम्ही सारी मुलं अगदी गुपचूप बसलो. मुख्याध्यापक वर्गात येऊन आम्हाला काही बोलण्याऐवजी सानेबाईंनाच बोलू लागले. काय चाललंय वर्गात? तुमचं शिकवण्याकडे लक्ष नाही. तुम्हाला वर्ग नियंत्रणात ठेवता येत नाही. आणखी 5-6 मिनिटे ते बाईंना ताड ताड बरंच काही बोलत होते. सानेबाई मान खाली घालून शांत उभ्या होत्या. मुख्याध्यापक वर्गाबाहेर जाताच मुलांनी पुन्हा गडबडीला सुरुवात केली. एकमेकांना हाका मारणे, पुढच्या विद्यार्थ्यांना टपल्या मारणे, मधूनच कोणीतरी निरर्थक असा प्रश्न विचारणे, उगाचाच हसत बसणे, यात जवळजवळ 10-12 मिनिटं गेली. आमचं जग आणि बाईंचं जग यात प्रचंड अंतर पडलं होतं. एकीकडे बाई आम्हाला परीघ शिकवीत होत्या, पण आम्ही मुलं शिकण्याच्या परिघाबाहेर होतो. आमचं वर्तुळ वेगळं होतं, बाईंचं वर्तुळ वेगळं होतं. जणू आम्हा दोघांची दोन वेगळी जगं होती. एवढा वेळ शांतपणे शिकवणाऱ्या सानेबाईंनी अचानक फळ्यावरच्या साऱ्या आकृत्या पुसून टाकल्या. त्यांचा चेहरा एकाएकी गंभीर झाला आणि त्या खुर्चीत येऊन बसल्या. टेबलावरचं पुस्तक उघडलं आणि त्यातून कसलासा एक कागद काढला आणि साऱ्या वर्गाला उद्देशून म्हणाल्या, तुम्हाला आज मजा करायची आहे ना, तर मग ठीक आहे, पण हा माझ्या हातातला कागद कोण मोठ्याने वाचून दाखवेल? तसा सारा वर्ग चिडीचूप झाला. मग मीच जागेवरून उठलो, बाईंजवळ गेलो, बाईंच्या हातातला कागद घेतला आणि मोठ्याने वाचायला लागलो. ती आदल्या दिवशी अमेरिकेहून आलेली तार होती. त्यात लिहिलं होतं, आपल्या मुलाचं अमेरिकेच्या न्यूयॉर्क शहरात काल रात्री अपघाती निधन झालं. त्याचा मृतदेह भारतात पाठवणं शक्य होणार नाही. त्यामुळे त्याचा अंत्यविधी आम्ही त्याचे सारे मित्र इथेच उरकून घेत आहोत. New York, America. तार वाजताच साऱ्या वर्गात सन्नाटा पसरला. साऱ्यांच्याच काळजात धस्स झालं. काल रात्री आपल्या एकुलत्या एक मुलाचं निधन झालेलं असूनही वार्धक्याकडे झुकलेल्या सानेबाई आज चक्क वर्गावर आल्या होत्या. हा सारा प्रकार पाहून आम्ही सारी मुलं हादरून गेलो. सानेबाईंनी दोन्ही हाताने आपला चेहरा झाकून घेतला होता. बराच वेळ त्या शांत बसून होत्या, अगदी विमनस्क अवस्थेत.
माझ्या डोळ्यातून गळागळा अश्रू वाहू लागले. मी काही न बोलता सानेबाईंच्या शेजारी उभा राहिलो. तो सारा वर्ग बाईंच्या टेबलाभोवती गोलाकार जमा झाला. आता वेदनेचं एक वर्तुळ पूर्ण झालं होतं. बाई त्या वर्तुळाच्या केंद्रबिंदू होत्या. प्रत्येकाच्या हृदयातील वेदना बाईरूपी केंद्रबिंदूला छेदून समोरच्या विद्यार्थ्याच्या हृदयाला आरपार भिडत होती आणि त्यातून संवेदनांचे असंख्य व्यास तिथल्या तिथे निर्माण झाले होते. मगापासून सारा वर्ग बाईंच्या परिघाबाहेर होता. आता मात्र केवळ परीघ ओलांडून नव्हे, तर अगदी केंद्रबिंदूशी नवे नवे हृदयबिंदूशी एकरूप झाला होता. वर्तुळ, परीघ, क्षेत्रफळ, व्यास, त्रिज्या, केंद्रबिंदू या साऱ्या संकल्पना त्या प्रसंगाने आमच्या साऱ्यांच्याच मनात इतक्या खोलवर रुजल्या की सानेबाई आम्हा विद्यार्थ्यांच्या मनात एक हळवा कोपरा बनून राहिल्या. शिक्षक आणि विद्यार्थी यामधली इतकी एकरूपता यापूर्वी आम्ही कधीही अनुभवली नव्हती आणि त्यानंतरही कधीच नाही. आजही तो प्रसंग आठवला की डोळे कसे भरून येतात आणि डोळ्यासमोर वर्तुळ उभं राहतं. तर मित्रांनो, ही कथा आपल्याला हेच सांगते की शिक्षणाने माणूस हुशार बनण्यापेक्षा संवेदनशील बनणे अधिक महत्त्वपूर्ण आहे. प्रेम, जिव्हाळा, माया, दुसऱ्याचे मन जाणून घेण्याची क्षमता या गोष्टी सुंदर मानवी जीवनासाठी अधिक महत्त्वपूर्ण आहे. कथेचे लेखक आहेत रमेश तांबे. धन्यवाद.